मागील एक आठवड्यापासून आपण मराठवाडा, विदर्भ आणि सोलापूर येथील अतिवृष्टीच्या अनेक बातम्या ऐकल्या असतीलच. त्यासोबतच शेतकऱ्यांच्या मदतीसाठीचा आक्रोश देखील ऐकला असेल. परंतु अद्यापही शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सरकारकडून मदत मिळाली नाही. या शेतकऱ्यांना तर वाऱ्यावर सोडलेच होते, आता सोबतच पश्चिम महाराष्ट्रात देखील सर्वात जास्त प्रमाणात होणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर देखील निशाणा साधला गेला आहे. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत अखेर पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने काय पावले उचलली. उचललेली जी पावले आहेत तर ती शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहेत की अजून फुफाट्यात नेणारे आहेत, पाहूयात आजच्या या खास रिपोर्टमधून. मंडळी, मराठवाडा शेतकऱ्याला पावसाने आणि पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला कमी दर देऊन सरकारने शेतकऱ्याच्या गळ्याचा अक्षरशः घोट घेतलाय असा तीव्र संताप शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे. आता तुम्हाला देखील हा प्रश्न पडलाच असेल, असा सरकारचा निर्णय तरी काय होता? सांगते. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी येणाऱ्या ऊस गाळप हंगामामधून प्रति टन पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या पंधरा रुपयांमधील पाच रुपये पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणि दहा रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा होणार असल्याचे बोलले जात आहे. यामुळे सर्वाधिक प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्रात होणाऱ्या ऊस पिकासाठी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा सर्वात मोठा फटका बसेल असे बोलले जात आहे. झालेल्या ऊस लागवड नोंदीनुसार यंदा तेरा पॉईंट सव्वीस कोटी टन ऊसाचे गाळप अपेक्षित असून पंधरा रुपये प्रति टन कपातीनुसार सरकारकडे जवळपास दोनशे कोटींचा निधी उपलब्ध होईल. परंतु यासाठी शेतकऱ्यांसोबतच ऊस संघाने देखील या निर्णयाचा निषेध केला आहे. सोबतच या निर्णयासाठी माजी मुख्यमंत्री Uddhav thakary यांनी देखील कडाडून निषेध केला असून शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचाच खिसा कापल्याचे काँग्रेसचे आमदार satej patil यांनी म्हटले आहे. मराठवाडा आणि विदर्भ शेतकऱ्यांची दिवाळी पाण्यात तर गेलीच आहे. या परिस्थितीमध्ये त्यांना सरकारकडून मदत करण्याऐवजी पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडून पैसा घेऊन त्यांची देखील दिवाळीची राख रांगोळी करण्याचे धोरण सरकारने हातात घेतले आहे. मग नक्की सरकार शेतकऱ्यांच्या अडीअडचणी कमी करण्यासाठी सत्तेवर बसवले की अजून वाढवण्यासाठी, अशा कडक शब्दांमध्ये पश्चिम महाराष्ट्र शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. एक शेतकरी जर दुसऱ्या शेतकऱ्याची मदत करणार असेल तर सरकार काय मलिदा खाण्यासाठी बसलं आहे, असा तीव्र संताप व्यक्त करत rohit pawar यांनी या सरकारचा निर्णय शेतकऱ्यांसाठी योग्य नसल्याचे बोलले आहे. सरकारला स्वतःच्या निधीतून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणे जमत नसेल त्यांनी हा ऊसभार उत्पादक शेतकऱ्यांवर देखील टाकू नये. एका शेतकऱ्याच्या खिशातून पैसे काढून दुसऱ्या शेतकऱ्याला देणे असल्या दलालीमध्ये सरकारने पडू नये असे देखील त्यांनी स्पष्ट बोलले.
सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी नसून साखर सम्राटांसाठी असल्याचे देखील त्यांनी बोलले आहे. तर शेतकरी बंधूंनो, सरकारने घेतलेला हा निर्णय तुम्हाला कितपत बरोबर वाटतोय आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच अशाच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या बाकी ऊस उत्पादक शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.